रेंट अ कार पर्यटकानं चोरून नेल्याची तक्रार म्हापसा पोलीस स्थानकात दाखल करण्यात आली आहे. गाडी भाड्यावर देताना त्या व्यक्तीनं खोटे ओळखपत्र दिल्याचा संशय व्यावसायिकांनी व्यक्त केलाय.
नाव सांग पयलीं.
म्हजें नांव जाकीर जाकीर सौदागर.
आं, खंयचो तूं?
हांव बस्तोडचो.
कितें जालें?
आमी एक कस्टमर आमकां फोन लायलेलो. आमी ऑफिसासून आमची गाडी आमकां फोन येयलो की गाडी जाय म्हणून चार दिसां खातीर. सो आमकां फोन येयलो, आमी गाडी घेवन येयले हांगा म्हापसा बस स्टँडार गाडी दिवपाक. ते एकूच येयलो आनी सांगपाक लागलो गाडी म्हाका चार दिसाक जाय. पेमेंट बीन केलो, व्हिडियो बीन काडलो, डी एलाचो फोटो घेतलो सगलो आनी आधार कार्ड ओरिजिनल कॉपी घेतली तेजे कडेन, सो हार्ड कॉपी आनी गेले आमी. ते ताका सांगले आमी टर्म्स एंड कंडिशन, रिसीट सगळे दिले ताका आनी ताका विचारले कितले दीस रावतलो हांगा सगळे. मागीर जी पी एसाचेर तीन दीस बरो भोंवलो तो हांगा, पर्वरी, सांगोल्डा, थिंगा सगळे भोंवलो. मागीर णव तारखेक रातचे आठांक सुमार आमकां जी पी एसा जी पी एसाचेर डिसकनेक्ट दाखोवपाक लागलो. रातची सकाळीं पळयलें आमी तें कितें जालां तें. मागीर सोमते हांगा येयले पुलीस स्टेशनाचेर कंप्लेन दिवपाक की गाडीचे जी पी एस डिसकनेक्ट केला म्हणून. मागीर कंप्लेन दिवन इन्वेस्टिगेशन चालू करता म्हणलेलें पी I.
तुमची कितें आहा रेंटाक दिवपाची कितें?
रेंटाक आमची रेंट रेंटाक दिता न्हू आमी गाडयो.
रेंटाक दिता. ओके, नांव कितें?
तेजे एकुजाचें नांव प्रदीप सिंग,
प्रदीप सिंग. आनी तो खंयचो?
तो हरयाणाचो.
हरियाणाचो. हो आतां गोंया कितें भोंवपा खातीर येयलेलो म्हणून?
भोंवपा खातीर आमकां आमकां एकटोच येयल्लो, येयलो आनी सांगपा एकटो येयलो आनी पयलीं एकटो येयलो तो म्हणपा लागलो एक दीस म्हाका गाडी जाय म्हणून दिली आनी म्हणपा लागलो बस स्टँडार म्हाजी फॅमिली रावला म्हणून. आमी ताका व्हिडियो काडून सगळे डॉक्युमेंट्स बीन सगळे क्लियर करून ताका गाडी हँड ओवर करून पेमेंट कॅशान दिले आमकां तेणी.
कसली गाडी?
Venue S U V, S U V manual four four eight zero गाडी.
Okay ओके.
खंयच्या दिसाचेर आतां सद्या ही मिसींग आहा?
तीन स तारखेकसून णव तारखेक चार दिसां घेतली तेणी गाडी. ना धा तारखेक तेजी सकाळी रिटर्न आसली गाडी णवांक सुमार.
आनी पेमेंट केलो तेणें?
पेमेंट स हजार केल्ले तेणी.
ओके.
हय,
तुका केन्ना कळ्ळें गाडी ना म्हणून?
आमकां सकाळी कळ्ळें, सकाळी जी पी एस चॅक केलो न्हू, वायर डिस्कनेक्ट म्हणून दाखोवपाक लागले. सो आमचे येयले आनी पुलीस कंप्लेन केले.
आतां पुलिसांनी कितें सांगलें?
पुलिसांनी सांगलें इन्वेस्टिगेशन चालू आहा म्हणून, पळया कितें. एफ I R
चालू आहा.
जशें जशें तुवें म्हटलें की तुमी Fake आशिल्ली.
कॉपी दिला आमकां. Everything is fake. Yeah, as we got news from police.
सगळें फेक आहा? Fake आहा सगळें.
पुलिसां कडल्यान कळ्ळें.
Fake आहा ना, आमचे कडेन ते मशिनां बीन उरना न्हू चॅक करपाक बीन.
मागीर तुमकां पयलीं कांयच कळोंक ना?
आधार कार्ड मेन आहा आतां, तेका लागून आमी फोटो तेजो डी एलाचो फोटो फोनार घेतलेलो आनी आधार कार्ड हार्ड कॉपी घेतलेली तेजी कस्टमराचो, प्रदीप सिंग म्हणून हरयाणाचो तो.
तुमी कितें कितें डॉक्युमेंट घेतलेले?
कितले वर्साचो?
आसतलो सुमार twenty one to twenty twenty year twenty.
सो तो दीस आनी आयचो दीस अजून गाडी ना.
बाकीची भुरगीं
अजून पर्यंत गाडी ना. अप्रोक्स आतां पंदरा दीस, पंदरा वीस दीस जावपा येयले. हय, वीस दीस जाले.
गाडी ना. ट्राय केलो फोनार बीन?
ट्राय केलो सगलो, बंद बंद येता, बंद येता.
बंद येता.
आनी आमी तोरशे लास्ट जी पी एस दाखयतालो, वचून आमी पळोवन बीन येयले, कांय ना, कांय ना.
कांयच ना.
गाडी दाखयता ती गाडी, जी पी एस डिस्कनेक्ट केला न्हू तेणी.
येताना तो एकटो येयल्लो तुमचे कडेन गाडी
हय, एकटो येयला.
ओके.
मागपाक आनी जेन्ना तुमी बस स्टँडार, सो फॅमिली त्याच्या बरोबर कोण?
एकटो. फॅमिली नासली. फॅमिली तेणी म्हणलें फॅमिली घेवन येयला म्हणून आपूण, पूण मागीर तेणी काय लायक फॅमिली आमी पळोवंक ना तेजे, फकत तेकाच दिले, हँड ओवर केली गाडी. सगळे डॉक्युमेंट्स बीन सगळे घेतले, रिसीप्ट वगैरे सगळी सायन बीन सगळे घेतली तेणी, सगळे आमी अटॅच केले.
सो तेणे जितले डॉक्युमेंट दिले सगळे ते फेक डॉक्युमेंट्स आहा.
हय, फेक फेक फेक. हय.
सो आतां पुलिसांनी कितें सांगलां?
इवन लायसन्स सुद्दां
पुलिसांनी सांगला, पुलिसांनी इन्वेस्टिगेशन केलें, ते आधार कार्ड दिला तो, सो it's everything fake.
कोण चवकशी करता म्हटल्यार.
चवकशी करता म्हणटा, पी आयक सांगला.
ओके.
तुमी लायसन्सूय घेतले.
शिवोली मार्ना येथील व्हिलामधून अज्ञाताने साडेचार लाखांचे दागिने पळवले. चोरट्यांनी मागील दारानं प्रवेश करून दागिने लंपास केले. या परिसरात चोरीच्या अनेक घटना घडत असल्याचं स्थानिकांनी सांगितलं.
मातशें शिडूक रावपाचें आनी मातशें धरून पुलिसान मातशें कितें करून ताका समजावन हें करपाचें आनी कितें आमचें इतलेंच मागणें.
ह्या कंटिन्यू आतां भोंवत रावता चोर?
आनी भोंवत आं चालू चालूच आसता.
चोर चालूच आसता.
हें आहा म्हणल्यार चोवीस म्हणल्यार ह्याच्यान पासून पावले ते पुलीस हांगा पासून, म्हणल्यार तांकां दिसोंक ना ते हांगा पासून हे सायडीक आतां कोणा हे कितें केलें, ह्या सायडीन गेल्या ओके हांगा
पुलीस काल येवन ह्या वाटेन पळोवन गेले.
पळोवन गेले. आतां पुलीस म्हणटालो आमगेर येता पळय चॅक करता म्हणून, पूण येवंक ना.
तुमगेर येवन चॅक करता म्हटलां.
हय हय म्हणून पूण येवंक
ओके.
रातचे पुलीस भोंवतात हांगा?
आं ना ना कोण ना.
रातचे पुलीस भोंवतात?
आतां एकूच सेक्युरिटी रेवती आहा पळय तितलोच. पुलीस कोण ना रातचो भोंवोंक भोंवना.
अच्छा. पूण हे केन्ना जाली चोरी?
पोर ही न्हू रातीक, पोर रातीक कित्याक म्हणून खबर ना.
पयर.
पावसूय चड अशें नासलो म्हळ्यार आवाज बाज कांयच येवंक ना.
काय ना.
अशें पासल्यान पासल्यान उगडलें कित्यान उगडलें कोणा दार व्हड दारां ती आतां कितें उगडलें आनी कितें आमकां कांय खबर ना खंयच्यान येयल्यात आनी कितें केलां पळय.
कितें विला घर तें?
घर तें हय हय.
घर.
हांगर मरे ते फाटल्यान सगळ्यान बंद आतां फुडल्यान येता ते हांगा घांटी खूब आहाय, हिसपा भायर हिसपा आहाय आनी तेंचें कांयच रिकॉर्ड ना. कन्स्ट्रक्शन वयर चलता तें कन्स्ट्रक्शन कांयच हें जायना, तें हें तें वेरिफिकेशन कांयच ना. पुलिसान तेणी एक्शन घेवंक जाय न्हू. ती चोरी फाटीं हेतून हॉटेलान ती चोरी जाल्या, हेच्याय हॉटेलान चोरी जाल्या. हांगर पेट्रोलिंगूच ना रातचें. पुलीस पुलिसान तरी करूंक जाय न्हू हें पेट्रोलिंग, हे दोन तीन तरी रावंड मारूंक जाय न्हू. हें जातलें कितें बारा जाल्या उपरांत हें हें जाता, तेचे पयलें कोण जायना. पयलें आसतात न्हू, बारा जाल्या उपरांत तोच टायम न्हिदेचो सारको.
सारको न्हिदेचो आनी तो पावसान जाता. ही मातशें तेणी वेरीफाय करून वयर कन्स्ट्रक्शन जाता तेंचें मातशें हें करून चॅक करून आतां
म्हणजे कंटिन्यू चोरयो सध्या ह्या मा- शिवोले मान्य ह्या वाठारांत जायतूच आसा.
जायतोच आहा इकडे ह्या ह्या वाड्यान तीन चोरयो, आतां ही तिसरी चोरी, ही तिसरी चोरी.
ही तिसरी चोरी.
तिंचोरी पयशे आयले, तिंचोरी हांगर हें भांगर येला म्हणटात ते. आतां आतां भांगर येयला पुलीस म्हणटाले भांगर येयला म्हणून कितले हेचे आनी कितें तें कांय खबर ना आमकां. तें आतां पुलिसांनी वेरीफाय केलें म्हणटकच कळटलें न्हू तें. तेका लागून मातशें पुलिसांक उपकार करून मातशें इकडे पेट्रोलिंग करात.
पेट्रोलिंगाचे म्हणजे तुमकां कितें अशें दिसता आतां हे दिसांनी ह्याच एरियेक चोरयो जायत आसात?
इकडे मरे चड मायग्रंट म्हणटा पळय ते घांटी चड आहा, दिसपा भायर कन्स्ट्रक्शनाक लागून चड आहा. आनी इकडेच न्हू फाटीं ती वयर चोरी जाल्यार त्या घरान येयले म्हणून ते न्हू ते भुरग्यांक लिसांव कोत्ताले म्हूण ते सांपळ हें केले पावले. हांगर मातशें कितें आहा हें पळयतात दिसाचे येतात वयतात न्ही, ताका लागून पळयतात आनी स्टडी करतात आनी मागीर ते येतात ते. आतां हेंकां पळयलें ही आसना घरा कडेन सकाळची सांजेचे बरें स्टडी केल्या तेन्ना केल्या न्हू, रातचे बाकी गेल्या तेन्ना केल्या न्हू, घरान आसतलो ना हें न्हू.
नमस्कार, एक नवी अपडेट घेवन हांव परत एकदा तुमच्या समोर येयलेलो आसा. सध्या आमी आसा शिवोले मान्या हांगासर. शिवोले मान्या आमकां अशें खबर कळ्ळ्या की काल राती हांगासर एका विलान चोरी जाल्या. दोन चोरटे फाटल्या दारांतल्यान येयले आनी कमीत कमी साडे चार लाखाचे जे भांगर आसा पळय ते चोरून येयल्याची सध्या खबर कळ्ळी आसा. जेन्ना ही गोश्ट अंजुना पुलिसेक कळ्ळी, अंजुना पुलीस काल हांगासर घटनास्थळी पावले, तेंच्यांनी पंचनामा केलो. जे फिंगरप्रिंट एक्सपर्ट वगैरे आसा ते हांगासर पावले आसा, तेंच्यांनी आपल्या तरेन पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन केल्ली आसा. आनी सध्या अंजुना पुलिसाचो जो स्टाफ आसा तो हांगासर सध्या घटनास्थळी आसा. तेंचे पूर्णपणे जे सरावंडींग एरिया जी आसा पळय ते इन्स्पेक्ट करपा खातीर आनी चॅक करपा खातीर कितें तांकां हें मेळटा काय कितें, सुराग वगैरे कितें मेळटा काय कितें. पूण सध्या जर आमी पळयत जाल्यार शिवोले मान्य हांगासर ह्या देड म्हयन्या भितर तीन चोरयो जाल्याची खबर सध्या समोर येयलेली आसा. आमी जेन्ना लोकलां कडल्यान जाणून घेता जाल्यार लोकलांनी आमकां सांगलें की जाता तितले बेगीन जे पेट्रोलिंग आसा पळय ते ह्या वाठारान अत्यंत वाडोवपाची सध्या गरज आसा. कित्याक कांय मायग्रंट जे आवटसायडर्स आसा पळय ते हांगासर रेंटाक वगैरे रावतात आनी तेंचें वेरिफिकेशन रितसर जायना आनी ते त्याच कारणाक लागून हांगासर चोरयो वगैरे जायत आसात. तेंच्यांनी अशें सांगलेलें आसा आमकां की जे कोण येतात पळय हे चोरटे ते पयलीं सर्वे करतात, पूर्ण जे डिटेल घेतात खंय कितें घरां बंद वगैरे आसा आनी थंय त्या जाग्यार वचोन ते चोरी करतात अशी सद्या आमकां खबर कळ्ळी आसा. आमकां जाता तितल्या बेगीन ह्यो चोरये बद्दल जितले अपडेट मेळत रावतली पळय तितले अपडेट जी आसा आमी सदांच तुमच्या मेरेन पावोवचो प्रयत्न करतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साईप्रसाद कुबडे, शिवोलच्यान.